म्या धोंडीबा. माझं पोरग इथंच राहते आतमंदी. ती गेल्यावर पोरानं मला इकडं आणलंय आणि म्हणाला, तुमच्याकडं तिकडं बघायला कोणी नाही तर तुम्ही या इकडं, म्हणून मी इकडं आलो. करमत नाही हो इकडं, जीव नाही लागत. अहो पोरगा आणि सून ड्युटीला गेल्यावर घरात मी एकलाच राहतो. बाहेर येऊन कोणी बघितलं तर सगळी माणसं दिसभर आपली दरवाजे लावून बसलेले असतात. कोणी मोकळं बोलत नाही, कोणाला इथं टाईमच नाही. समधी अशी भूतासारखी बघत असतात. स्वतःच्या घरामध्येच आपण कैदी म्हणून झालोय. लई कटाळलोय बघा मी. आता मला माझ्या गावाकडे जायचंय.